अकोला दिनांक 6/4/2025 रविवारी. प्रतिनिधी राजू पांढरे. प्रेरणा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक बाबासाहेब भोसले सातारा यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान अकोला येथे सदिच्छा भेट. या भेटीदरम्यान त्यांनी प्रतिष्ठानमध्ये असलेल्या भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेला हार घालून त्यांचे पूजन केले. प्रतिष्ठानमधील ग्रंथालयात भेटी दिल्या आणि यावेळेस ते भारावून गेले. तसेच सर्व उपक्रम पाहून तेथील सर्व संचालक मंडळाचे कर्मचारी वृंदाचे अभिनंदन केले. तसेच त्यांचे स्वागत आणि सत्कार प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक मुकुंद भारसाकळे सर तसेच सोबतच उपाध्यक्ष रमेशजी तायडे सर, अशोक इंगळे साहेब, सुनील इंगळे, PT Ingale sir आणि OS Ingale sir हे प्रामुख्यानं उपस्थित होते आणि सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. याप्रसंगी त्यांनी संस्थेच्या वेगवेगळ्या उपक्रमाला भेटी दिल्या. संस्थेचे असणारे FM 90.4 radio channel cotton city Akola येथे भेट दिली आणि भोसले सरांनी चॅनेलला मुलाखत देऊन प्रतिष्ठानविषयी चालवणाऱ्या उपक्रमांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या गावी अशाच प्रकारचे उपक्रम चालवणार आहेत अशी मनोकामना व्यक्त केली. कैलासवासी विनोद बळवंत भोसले प्रतिष्ठानच्या वतीने जून 2025 पासून नोकरीविषयक अभ्यास केंद्र आणि नोकरीविषयक पूर्व प्रशिक्षण केंद्र सुरू करणार आहे असं जाहीर केलं.
यूट्यूबवर चॅनल ते पाहा सगळं.
हां, जय भीम. आपण अकोला येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान या ऐतिहासिक संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब
नमस्कार. आज आपल्या इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान अकोला येथे साताऱ्याहून प्राध्यापक भोसले साहेब आपल्या प्रतिष्ठानला भेट देण्यासाठी आलेले आहेत. 90.4 कॉटन सिटी रेडिओ अकोला येथे. तर ते आपल्याला भोसले साहेब, आपण प्रतिष्ठानला भेट दिल्याबद्दल तुमचं मत काय आहे याच्याविषयी थोडीशी आम्हाला माहिती द्या.
आज मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय उत्कर्ष प्रतिष्ठान अकोला या संस्थेला भेट दिल्यानंतर या संस्थेचे सर्व जे संस्थाचालक आहेत, आदरणीय अध्यक्ष मुकुंद भारसकर सर, भारसाकळे सर, त्यानंतर अशोक इंगळे सर, त्यानंतर अशोक रमेश तायडे सर, अशोक इंगळे सर, त्यानंतर माझे सहकारी या ठिकाणी उपस्थित सुनील इंगळे, माझे मित्र या ठिकाणी उपस्थित राजू पांढरे,
भारसाकळे सर.
या प्रतिष्ठानला भेट देण्यासाठी मी ॲक्च्युली नागपूरला असताना मला इंगळे साहेबांनी फोटो पाठवले की अशा अशा आमचं हे प्रतिष्ठान आहे आणि
ना
या ठिकाणी रमेश तायडे
हे पोट.
यांनी सरांनी फोटो पाठवले, मला फोटो पाठवले मोबाईलवरती आणि मी अक्षरशः ते फोटो पाहून त्या ठिकाणी असणारे जे असणारं म्हणजे एक चळवळीमधलं रक्त म्हणा असं जागृत झाल्यासारखं वाटलं. आणि मुंबईला जाण्यापूर्वी मी सरांना विनंती केली, म्हटलं आपण प्रतिष्ठानला भेट देऊनच जाऊ.
तसंच आपल्या वाचनालय जे पाहिलं तुम्ही, त्या वाचनालयाविषयी तुम्हाला काय वाटते?
वाचनालयाबद्दल या ठिकाणी हे वास्तू पाहिल्यानंतर या ठिकाणी असणारं जे वाचनालय आहे हे एक ऐतिहासिक वाचनालय आहे आणि उत्कृष्ट पद्धतीनं ते चालवलं जाते. आणि सरांची मी आता या ठिकाणी प्रतिक्रिया ऐकल्यानंतर किंवा त्यांची जी पुढील धोरण आहेत ते ऐकल्यानंतर मला असं वाटलं की निश्चितच या विदर्भामध्ये एक वेगळं एज्युकेशन संकुलन काम करते आणि त्यांची ध्येय, धोरणं, उद्दिष्ट ही साधारणतः एक पूरक आहेत पुढील दृष्टिकोनातून विद्यार्थ्यांसाठी आणि प्रत्येक तळागाळातील विद्यार्थी घडला पाहिजे अशा प्रकारचे स्वप्न आहे. या ठिकाणी पुढं कॉलेज तयार होते, त्या कॉलेजमध्ये 200 मुलांचं वसतिगृहाचं त्यांचं स्वप्न आहे, ते यावर्षी साकार होते. आज त्यांचं अंतिम टप्प्यात काम आहे. असणाऱ्या या ठिकाणी बुद्धांची मूर्ती, त्यानंतर तो केलेला हॉल, या ठिकाणी असणारं वाचनालय, Meditation hall हे अप्रतिम आणि उत्तम आहे.
Meditation hall, meditation hall.
अशा प्रकारची मी तर असं म्हणेन की सरांचा जो हा एक उद्देश आहे हा उद्देश 100% साकार होणार आहे. आणि आमच्यासारख्या नवीन संस्थाचालकांना आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये असं त्यांचं मार्गदर्शन घेऊन जर काय करता आलंच, आणि आम्ही करणारच आहोत सर, म्हणजे आमचा हा उद्देश आहे. माझी प्रेरणा शिक्षण संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी ज्यावेळेस मी पाहिले सर्व त्यावेळेस मी भारावून गेलो. आपलं काम अप्रतिम आहे तुमचं आणि नावाजण्यासारखं आणि शिवाय प्रेरणा घेण्यासारखं आहे. हे एक प्रेरणात्मक तुमचं कार्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याला अशा प्रकारचं व्हावं ही एक माझी सदिच्छा आहे. आणि ती होण्यासाठी समाजामध्ये असणारे जे काही आमच्यासारखे म्हणा किंवा आमचे अजून काही मित्रपरिवार आहे यांनी जरी निधी आपल्याला उपलब्ध करून दिला तरी त्या त्या ठिकाणी आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे बहुउद्देशीय उत्कर्ष संस्था आहे ती पोचेल यात ते मात्र शंका नाही. आणि मुंबईवरून अजूनही माझी काही लोक जोडता येतील मला, माझे परिचयाचे, जे आपल्याला या ठिकाणी सहकार्य करू शकतील, इकॉनॉमिकली सपोर्ट करतील, अशी लोक मी तुम्हाला 100% निश्चितपणे जोडून देण्याचा प्रयत्न करणार आहे.
जर सदस्य करता येईल का अशा?
आणि मी माझं स्वप्न सांगितलं की अशा प्रकारचीच प्रतिकृती मी माझ्या जिल्ह्यामध्ये, माझ्या गावामध्ये मला उभारता आली. माझी पण 7-7.5 एकर जमीन आहे. माझे भाव हे मला सहकार्य करणारे आहेत सर्व. आमचं अजून एकत्र कुटुंब आहे. नाही म्हटलं तरी चुलत भाव हे सगळे असे मिळून आमचा जो समाज किंवा वाडा आहे तो टोटली अजूनही विचाराधीनच आहे. अशा प्रकारचं जे आपण या ठिकाणी घडवलेलं आहे आणि यानंतरच्या कालखंडामध्ये माझ्या बंधूंना घेऊन मी या ठिकाणी येण्याचं मानस करणार आहे, धाडस करणार आहे. आम्ही पण तुमच्या संस्थेचे सभासद होऊ अशा प्रकारे आमची एक पुढील विचारधारा आहे. आणि जेवढं आमच्या ह्याच्यानं सहकार्य होईल, जेवढे आमच्या ह्याच्यानं मदत होईल आपल्या संस्थेला, ती करण्याचा आम्ही 100% प्रयत्न करू. बाकीचे तुमचे जे अंतर्गत जे काय आहे, जे आता आपण हे पाहिलं, कॉलेज आहे, मेडिटेशन हॉल आहे, त्यानंतर तुमचं हे 94.4 जे FM सेंटर आहे, तर हे खूप चांगल्या प्रगतीचं लक्षण मी मानतो.
कॉलेज आहे, FM radio centre आहे.
आणि हे मी भारावून गेलो या ठिकाणी येऊन की हे सर्व आपण कसं एवढ्या म्हणजे ह्याच्यामध्ये केलेलं आहे. तर तुम्हा सर्व संस्थाचालकांचा म्हणजे मी अभिनंदन तर करतोच, माझ्या संस्थेच्या मार्फतही करतो, माझ्या कुटुंबाच्या मार्फतही करतो. या ठिकाणी आलेले माझे मित्र आहेत सुनील इंगळे, त्यानंतर राजू पांढरे सर आहे, या सर्व पत्रकार यांच्या सगळ्यांच्या मार्फत मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि मला मनस म्हणजे या ठिकाणी येऊन जे समाधान वाटलं ते समाधान मी माझ्या गावी अशा प्रकारचा प्रोजेक्ट उभा करून त्या ठिकाणी मी व्यक्त करेन असं यावेळेस मी प्रतिपादन करतो.
धन्यवाद सर.